तो मराठा संघर्ष होता मनोज जरांगे पाटील आज जीवानिशी मराठा समाजाच्या गोरगरीब लेकरासाठी तडफडतोय आणि याच मराठा समाजाचं केंद्रीय मसणार असणारा मंत्री असणारा कोंबडी चोर नारायण राणे त्यांनी जे मनोज जरांगे पाटलाबद्दल वक्तव्य केलंय त्याचा निषेध या मंडळाच्या तमाम मावळ्यांनी तातडीने करून दिलाय. ह्याची लायकी काय ह्याला दाखवून दिले. ह्याच्यावर लहान मुलाचं मूत्रविसर्जन, त्याला लघुशंका करून, त्याच्यावर जप चपल्यानं जोडं मारून, त्याच्यावर पान खाऊन थुंकून त्याची लायकी दाखवून दिली आहे. मोदी साहेबांनी मी ओळखलं की ह्याला राज्यसभा देण्यात पॉईंट नाही, कारण ह्याच्यामुळे पक्षाचीच बदनामी होईल म्हणून त्याला राज्यसभा मिळाली नाही. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आज एवढं मोठं मराठा पाच कोटी मराठ्याचं नेतृत्व करणारा मनोज जरांगे पाटलाकडे दुर्लक्ष करून आज मीडिया सुद्धा राज्यसभेच्या बातम्या दाखवते. मोदीजी गॅरंटीच्या जाहिराती सुटल्यात सगळीकडे, पण सोशल मीडिया ह्या मावळ्यांची एवढी स्ट्रॉंग आहे की घराघरापर्यंतची माय लेकरं आज बघालेत की आमचा नेता गरीब घरातला मनोज जरांगे पाटलाला ज्या पद्धतीनं आज तुम्ही दाखवताय, ज्या पद्धतीने ती दखल सरकार घेत नाही, त्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्रातले मराठे उद्यापासून रस्त्या रस्त्यावर रास्ता रोको करणार आहेत. सरकारला विनंती आहे, लवकरात लवकर त्याच्या जीवाला जर काय धोका पोचला तर तुमच्या घरात घुसून मारल्याशिवाय हा मावळा शांत बसणार नाही. तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, लवकरात लवकर मागण्या मान्य करा आणि मनोज जरांगे पाटलाचं उपोषण सोडवण्यासाठी सगळी ताकद पणाला लावा. पण त्याच्या जीवाला जर धोका झाला तर सरकार म्हणून विरोधी पक्षाचे असतील, सत्ताधारी असतील, तुमची काय खैर केली जाणार नाही. माझी विनंती आहे, आम्ही विनंतीत बोलतोय, आमचा इतिहास शिस्तीचा आहे. आतापर्यंतचे जेवढे मोर्चे निघाले, जेवढे आंदोलन झाले ते शिस्तीत केले. आमच्या नेत्यानं कुठल्याही जातीच्या समूहाचा कधीच द्वेष केला नाहीये आणि तो नेता आज तडफडत असताना हे राज्य सरकार बघत बसलंय. सरकारचा एकही प्रतिनिधी आतापर्यंत त्यांची दखल घ्यायला गेलेला नाही. ही अतिशय दुर्दैवाची घटना आहे. या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी करत असताना याला एक दुःखद झालर अशी आहे की आमचा नेता एक तर मराठा समाज नेता म्हणून कुणाला स्वीकारत नाही आणि स्वीकारलेल्या नेत्याला हे राज्य सरकार दुर्दैवी आहे की मराठाचा मुख्यमंत्री आहे, मराठ्याचा एक मुख्यमंत्री आहे आणि ते दखल घेत नाही. अतिशय दुर्दैवाची बाब आहे. त्या सर्व सरकारच्या मंत्र्याचा त्यांचा निषेध करतो आणि लवकरात लवकर मनोज जरांगे पाटलांच्या तब्येतीत सुधारणा व्हावी अशी विनंती आणि प्रार्थना करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.